Elimination method, चलाचे लोप करणे, यामधला शेवटचा प्रकार म्हणजे समीकरणाची अदलाबदल असणे, इंटरचेंजिंग ऑफ कोएफिशियंट. यामध्ये कोणतंही सहगुणक समान नसतं किंवा कोणत्याही चलाचं सहगुणक समान करायची गरज नाही. यामध्ये काय असतं, एक्सचा सहगुणक वायला असतो, वायचा सहगुणक एक्सला असतो, म्हणजे एक्स आणि वायचे सहगुणक अल्टरनेटली म्हणजे तिरके समान असतात. अशा प्रकारची गणितं सोडवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, दोन समीकरणाची एकदा बेरीज करावी लागते, एकदा वजाबाकी करावी लागते. नीट लक्षात द्या, एकदा बेरीज एकदा वजाबाकी, वन्स ॲडिशन वन्स सबस्ट्रॅक्शन. यामुळे नेमकं काय होतं, ज्या वेळेला समीकरणाची बेरीज आणि वजाबाकी करतो त्यावेळेला आपल्याला अजून दोन आणि सोप्या प्रकाराची दोन चलातील समीकरणे मिळतात. त्या समीकरणाचा वापर करून आपण म्हणजेच इलिमिनेशन मेथडने सहज आणि सोप्या प्रकारे जी गणितं आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेली अगदी त्याच लेवलने आपण ही गणितं सोडवू शकतो. चला मग आपण या प्रकारची काही गणितं बघू. आपलं पहिलं उदाहरण आहे 15x अधिक 17y बरोबर 21, कॉमा 17x अधिक 15y बरोबर 11. 15x plus 17y is equal to 21 and 17x plus 15y is equal to 11. दोन्हीही समीकरणे एकाखाली एक घ्या आणि त्यांना समीकरण 1 आणि समीकरण 2 असं नाव द्या. आता नीट निरीक्षण करा, इथं एक्सचा सहगुणक आणि वायचा सहगुणक हे समान आहेत, म्हणजे तिरके समान आहेत. अशा वेळेला आपण एकदा बेरीज एकदा वजाबाकी, वन्स ॲडिशन वन्स सबस्ट्रॅक्शन करतो. तर प्रथम समीकरण 1 आणि 2ची बेरीज करायची. आता बेरीज करताना दोन समीकरणाच्या मध्ये बेरजेचं म्हणजे अधिक चिन्ह द्या. 15 अधिक 17 बरोबर 32, 17 अधिक 15 बरोबर 32 आणि 21 अधिक 11 बरोबर 32, म्हणून 32x अधिक 32y बरोबर 32. 32x plus 32y is equal to 32. समीकरणाच्या दोन्ही बाजूला 32ने भाग जातो, म्हणून दोन्ही बाजूला 32ने भागू. मिळणारे समीकरण x अधिक y बरोबर 1. आता समीकरण 1 आणि 2 ची एकदा वजाबाकी करा. वजाबाकी करताना दोन समीकरणांच्या मध्ये वजाबाकीचं चिन्ह द्या आणि खालच्या समीकरणाची चिन्ह बदला, म्हणजे 17x वजा 17x होईल, 15yचा वजा 15y होईल आणि 11चा वजा 11 होईल.
वजाबाकीचा नियम आपल्याला माहीत आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या जाते, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा होते आणि त्याला मोठ्या संख्येचं चिन्ह येतं. Larger number minus smaller number आणि आलेल्या आन्सरला लार्जर नंबरचं चिन्ह द्यायचं. म्हणून आपलं उत्तर मिळले वजा 2x अधिक 2y बरोबर 10, minus 2x plus 2y is equal to 10. नीट निरीक्षण करा, समीकरणाच्या दोन्ही आहे भाग जातोय, म्हणजे 2च्या पाड्यात 2 आहे, 2च्या पाड्यात 2 आहे आणि 2च्या पाड्यात 10 सुद्धा आहे. म्हणून divide both side by 2, दोन्ही बाजूला 2ने भागू. मिळणारे समीकरण वजा एक्स अधिक वाय बरोबर 5. आता इथं जे समीकरण 3 आणि समीकरण 4 मिळालेलं आहे ती दोन्ही समीकरणे एकाखाली एक घ्या. आता इथं सहगुणक समान आणि चिन्ह भिन्न असलेलं पद एक्सचं आहे, त्यावेळेला आपण दोन्ही समीकरणाची बेरीज करतो, म्हणून समीकरण 3 अधिक 4 करा, इक्वेशन 3 प्लस 4. बेरीज करताना मध्ये अधिकचं चिन्ह द्यायला विसरू नका. आता वजा एक्सला अधिक एक्स कॅन्सल होईल, म्हणून इथं एक्सचा लोप झाला, एक्सचं एलिमिनेशन झालं. वाय अधिक वाय बरोबर 2y, 2y बरोबर 6. आता वायची किंमत काढण्यासाठी 2चं पक्षांतर म्हणजे शिफ्टिंग करा, वाय बरोबर 6 भागिले 2, वाय बरोबर 3, y is equal to 3. आता वाय बरोबर 3 ही किंमत समीकरण 3 मध्ये घेऊ. आपलं समीकरण 3 आहे एक्स अधिक वाय बरोबर 1, एक्स अधिक 3 बरोबर 1. एक्सची किंमत काढण्यासाठी 3चं पक्षांतर करा, एक्स बरोबर 1 वजा 3. आपल्याला माहिती आहे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा होते आणि मोठ्या संख्येचं चिन्ह मिळतं, म्हणून 3 मधून 1 वजा केला, उत्तर आलं 2, एक्स बरोबर वजा 2. शेवटी उकल लिहायला विसरू नका, सोल्युशन ऑफ the equation बरोबर एक्स कॉमा वाय बरोबर वजा 2 कॉमा 3. मित्रांनो, आपण यावर अजून एक गणित बघू. आपलं पुढचं उदाहरण आहे 7x अधिक 13y बरोबर 27, 13x अधिक 7y बरोबर 33, 7x plus 13y is equal to 27 and 13x plus 7y is equal to 33. याचं सोल्युशन काढण्यासाठी दोन्ही समीकरणं पहिल्यांदा एका खाली एक लिहून घ्या, त्यांना समीकरण 1 आणि समीकरण 2 असं नाव द्या, इक्वेशन फर्स्ट आणि इक्वेशन सेकंड. निरीक्षण करा, एक्सचा सहगुणक हा वायला आहे आणि वायचा सहगुणक हा एक्सला आहे. इथे समीकरणांच्या सहगुणकांची अदलाबदल आहे, coefficient of x and y are interchanged, म्हणून याची एकदा बेरीज करायची आणि एकदा वजाबाकी करायची. बेरीज करताना दोन्ही समीकरणाच्या मध्ये अधिकचं चिन्ह द्यावं आणि सरळ बेरीज करा, म्हणजे 7 अधिक 13 20, 13 अधिक 7 20, 27 अधिक 33 बरोबर 60. म्हणजे आपल्याला समीकरण मिळालेलं आहे, यांची बेरीज मिळालेली आहे 20x अधिक 20y बरोबर 60.
20x plus 20y is equal to 60. आता दोन्ही बाजूला 20ने भाग जातो, म्हणून divide both side by 20. दोन्ही बाजूला 20ने भागू. 20ने भागाकार केल्यानंतर 20ला 20 कॅन्सल झालं आणि 20 एके 20, 20 त्रिक 60, एक्स अधिक वाय बरोबर 3. या नवीन समीकरणाला, या सोप्या समीकरणाला समीकरण 3 असं नाव द्या. आता समीकरण 1 आणि 2ची वजाबाकी करा. वजाबाकी करताना तोच नियम, दोन्ही समीकरणाच्या मध्ये वजा चिन्ह द्यायचं आणि खालच्या समीकरणाची चिन्ह बदलायची. म्हणजे 13ला वजा चिन्ह आलं, 7ला सुद्धा वजा चिन्ह आलं आणि 33ला सुद्धा वजा चिन्ह आलं. आता वजाबाकी करताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. Larger number minus smaller number आणि लार्जर नंबरचं साईन. 13तून 7 गेले 6, 6ला चिन्ह वजा, कारण 13ला चिन्ह वजा आहे. इकडं 6x अधिक 6y बरोबर वजा 6. आता याच्या दोन्ही बाजूला 6ने भाग जातो, म्हणून दोन्ही बाजूला 6ने भागू, डिवाइड बोथ साइड बाय 6. आपलं मिळणारं समीकरण आपल्याला अशा प्रकारे मिळेल, वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा 1, minus x plus y is equal to minus 1. आता या दुसऱ्या सोप्या समीकरणाला समीकरण नंबर 4, चौथं समीकरण, इक्वेशन नंबर 4 असं नाव देऊ. आता समीकरण 3 आणि 4 एकाखाली एक घ्यायचं आणि लोप करायचा, एलिमिनेशन करायचं. तर आता याचं लोप करण्यासाठी दोन्ही समीकरणे म्हणजे समीकरण 3 आणि 4 एकाखाली एक घ्या. निरीक्षण करा, एक्सला चिन्ह भिन्न आहेत. आता भिन्न चिन्ह असतील तर आपण समीकरणांची बेरीज करतो. समीकरण 3 अधिक 4, मग बेरीज करताना मध्ये अधिकचं चिन्ह द्या. आता अधिक एक्सला वजा एक्स कॅन्सल होईल, वाय अधिक वाय बरोबर 2y आणि 3 मधून 1 गेला 2, भिन्न चिन्हांची वजाबाकी. आता y ची किंमत काढण्यासाठी 2चं पक्षांतर करावं लागेल, 2/2 बरोबर 1. आता ही किंमत जी y ची किंमत मिळालेली आहे ती आपण समीकरण 3 मध्ये घेऊ. तुम्हाला हे समीकरण 4 मध्ये घेऊन सुद्धा सोडवता येते, पण आपण समीकरण 3 मध्ये घेऊ. आपलं समीकरण 3 आहे x अधिक y बरोबर 3, y ची किंमत 1 ती समीकरणामध्ये घ्या, x अधिक 1 बरोबर 3, म्हणून x बरोबर 1चं पक्षांतर 3 वजा 1, x बरोबर 3 मधून 1 गेला 2, x is equal to 2. शेवटी उकल लिहायला विसरू नका. सोल्युशन उकल x, y बरोबर
2, 1.
अशा प्रकारे आपण सहगुणकांची अदलाबदल असल्यास एक सामायिक समीकरण सोडवू शकतो.